लोकसभा निवडणुकीपाठोपाठ आता विधानसभेच्या निवडणुकांचे वेध सर्वांना लागले आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक शनिवारी शासकीय विश्रामधाममध्ये पार पडली. Kolhapur उत्तरसह जिल्ह्यात विधानसभेच्या 5 जागा लढवण्याची भूमिका यावेळी जाहीर करण्यात आली.
शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार यांच्या अध्यक्षतेखाली आणि संपर्क प्रमुख रघुनाथ खडके यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक झाली. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा धर्म पाळण्याच्या उद्देशानं काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज यांना विजयी करण्यासाठी ठाकरे गटानं परिश्रम घेतले, प्रामाणिक प्रयत्न केले. तसंच यापूर्वी Kolhapur उत्तर विधानसभा पोटनिवडणुकीत जयश्री जाधव यांना विजयी करण्यासाठी ठाकरे गटानं भरीव योगदान दिलंय, असं संजय पवार यांनी स्पष्ट केलं. आता आघाडी धर्म पाळण्यासाठी महाविकास आघाडीतील दोन्ही काँग्रेसनी शिवसेना ठाकरे गटाला जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीसाठी मदत करावी आणि पैरा फेडावा, असं आवाहन संजय पवार यांनी केलं. Kolhapur उत्तरसह जिल्ह्यातील विधानसभेच्या 5 जागा लढवून त्या जिंकण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं, असंही त्यांनी सांगितलं. बैठकीला विजय देवणे, रविकिरण इंगवले, सुनील मोदी, राजू यादव, दत्ता टिपुगडे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.